कर्जत प्रेस असोसिएशन या धर्मादाय संस्थेच्या माध्यमातून कळंब येथे पोलीस आउटपोस्ट पोलीस चौकीत वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पोलीस उपअधीक्षक टी टी टेले आणि नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे तसेच कळंब ग्रामपंचायत सरपंच प्रमोद कोंडिलकर, वनपाल फड यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कळंब आउटपोस्ट पोलीस चौकीच्या आवारात विविध प्रकारची 50 जंगली झाडे लावण्यात आली. त्यानंतर याच ठिकाणी आयोजित कार्यक्रमात कळंब परिसरातील खडतर परिस्थितीवर मात करून शेती फुलवणारे शेतकरी यांचा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कर्जत प्रेस असोसिएशनचे अध्यक्ष भूषण प्रधान, संस्थेचे मुख्य विश्वस्त संतोष पेरणे, संस्थेचे सामाजिक प्रकल्प प्रमुख दीपक बोराडे, सल्लागार किशोर गायकवाड, संघटनेचे कार्याध्यक्ष अभिषेक कांबळे, उपाध्यक्ष संदेश साळुंखे, खजिनदार रोशन दगडे, ज्येष्ठ सदस्य कृष्णा सगणे, अरुण बैकर, सतीश पाटील, रामदास माळी, महेश भगत यांच्यासह स्थानिक शेतकरी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी सतीश पाटील, कळंब.